श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 31वे, श्री सद्गुरूंचे लीलाचिंतन, भाग दुसरा. पूजनीय तात्यांचे वडील भाऊसाहेब हे अध्यात्मातले एक मोठे अधिकारी सत्पुरुष होते. त्यांची राहणी अत्यंत साधी होती. यांना श्रींशिवाय दुसरे दैवतच नव्हते. यांची श्रींच्यावर जबरदस्त निष्ठा होती. हे खरोखरच अत्यंत भाग्यवान होते. वयाच्या 25व्या वर्षीच श्रींची प्रथम भेट झाली होती. परंतु प्रारब्धवशात श्रींना सोडून अर्थात देहाने बरेच वर्ष बाहेर राहावे लागले. मात्र नोकरी पूर्ण होताच 1904 साली पेन्शन घेतल्यावर सहकुटुंब गोंदवल्यास येऊन श्रींच्या सहवासात राहिले. दर महिन्याला पेन्शन आली की भाऊसाहेब ती पेन्शन श्रींच्या हवाली करीत. श्रींची स्वारी ती पेन्शन भाऊसाहेबांच्या मुलांपाशी देत. यावरून विचार करा, भाऊसाहेब श्रींच्या प्रती किती उच्च भाव ठेवीत असत. श्रींचा अनुग्रह घेतल्यानंतर त्यांनी आपले अस्तित्वच श्रींना अर्पण केले. एकदा श्रींना अर्पण झाल्यानंतर ते वेगळेपणाने कधीच राहिले नाहीत. श्रींची इच्छा तीच आपली इच्छा अशा उच्च प्रतीचा भाव भाऊसाहेबांच्या जवळ होता. श्रींना अर्पण झाल्यानंतर भाऊंनी कधीच प्रपंचाची काळजी केली नाही. एवढेच नव्हे तर काळजीची भावना त्यांना स्वप्नातही शिवली नाही. श्रींच्या प्रती अनन्य निष्ठा ठेवणे हीच भाऊंची दिव्य साधना होती आणि हीच निष्ठा टिकवण्यासाठी श्रींची आज्ञा म्हणून अखंड नामस्मरण करीत होते. अहो, यांना श्रींच्या शिवाय क्षणभरही चैन पडत नसे. श्रींची स्वारी प्रत्यक्ष श्रीराम प्रभूच आहेत अशी यांची पक्की खात्री होती. म्हणून भाऊसाहेबांनी श्रींशिवाय दुसरा राम पाहिला नाही. वा, यालाच म्हणतात सद्गुरू भक्तीचा कळस. श्रींनी एखादी गोष्ट करावयास सांगितली की ती करताना भाऊ स्वतःला विसरून जात. श्रींचे दिव्यचरित्र अगदी जवळून पाहावयास मिळाल्यामुळे ते अक्षरशः वेडावून गेले होते. होणारी प्रत्येक गोष्ट श्रींच्याच इच्छेने होत असते ही भावना प्रगल्भपणे भाऊसाहेबांजवळ वास करीत होती. त्यामुळे सुखदुःखाचा स्पर्श भाऊसाहेबांना कधीच झाला नाही. भाऊसाहेबांनी श्रींच्या सहवासात राहून आपले जीवन धन्य करून घेतले. अहो, ज्या ब्रह्मांड नायकाने ज्याला आपल्याजवळ केले तो मनुष्य वाया कसा जाईल? श्रींना या भाऊसाहेबांशिवाय चैन पडत नसे असे म्हटले तरीसुद्धा ते कमीच आहे. वा, अशी गुरुभक्ती पाहिजे. आपली आठवण सद्गुरूंनी केली पाहिजे. अशी प्रेमभक्ती आपली सद्गुरूंवर असली पाहिजे. रावणाची आठवण रामाला नेहमी भेडसावून सोडत होती. असल्या प्रकारची आठवण आपली सद्गुरूंना येता कामा नये. हनुमंताप्रमाणे आठवण झाली पाहिजे, तरच तो खरा शिष्य होय. अन्यथा तो नीच राक्षसच समजावा. हनुमंताप्रमाणे भाऊसाहेब केतकर श्रींच्या अवतीभोवती सतत घोटाळत असत. प्रापंचिकदृष्ट्या भाऊसाहेब भाग्यवान होते. त्यांची धर्मपत्नी त्यांच्या विचारांशी सहमत असल्याने आणि श्रींच्यावर त्या माऊलीची अनन्य भक्ती असल्याने भाऊसाहेबांचा परमार्थ आणि प्रपंच उत्तम झाला. एकदा त्यांना पूजनीय के. व्ही. बेलसर यांनी विचारले, भाऊसाहेब, तुम्हाला मृत्यूचे भय वाटते का? त्यावेळी त्यांचे वय जवळजवळ 90 वर्षांचे होते. हा प्रश्न ऐकून ते म्हणाले, मरणाचे भय वाटण्याचे कारणच काय? मी सध्या इथे श्रींच्याच जवळ आहे. बरे, मृत्यूमुळे इथून गेलो तरीसुद्धा श्रींच्याच जवळ जाईन, मग भीतीचे कारणच काय? श्रींच्याकडे बघण्याची भाऊसाहेबांची दृष्टी फार व्यापक होती. शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीला नमस्कार करताना ते महाराज असे म्हणून करीत असत. ते म्हणत, श्री महाराज हेच आपले चालते बोलते देव आहेत. सद्गुरू साक्षात परब्रह्म असतात. हे भक्ती मार्गाचे मुख्य सूत्र भाऊसाहेबांनी आत्मसात केलेले असल्याने वेदांताचे सार भाऊसाहेबांना प्राप्त झाले होते. ज्याप्रमाणे अर्जुनाने कृष्णाशी सख्य केले त्याप्रमाणे भाऊसाहेबांनी श्रींशी सख्य ठेवले होते. दास्य भावनेने सद्गुरूंची खूप सेवा केली की आपोआपच शिष्याचे सख्यत्व सद्गुरूंशी जोडले जाते. शिष्य जरी आपल्या सद्गुरूंशी दास्यभावनेने राहत असला तरी सद्गुरू अशा दाससंपन्न शिष्याशी सख्यत्व भावनेनेच राहत असतात. भाऊसाहेबांची स्वारी जरी श्रींशी दास्यभावनेने राहत होती तरी श्रींची स्वारी भाऊसाहेबांना सख्याप्रमाणे वागवीत असे. नवविधा भक्तीतील ही आठव्या प्रकारची भक्ती भाऊसाहेबांना वश झाली होती. भाऊसाहेब कधी कधी गमतीने श्रींच्या बाबत बोलत असत. ते म्हणत की माझ्या श्रींच्या स्वारीजवळ महान सामर्थ्य आहे, परंतु कोणाचे वाईट करण्याचे सामर्थ्य त्यांच्याजवळ नाही. वा, काय गंमत आहे! अशा गमतीदार बोलण्यातही भक्तिनिष्ठा दिसून येते. सद्गुरूंची भक्ती करता करता सद्गुरूंचा अतिपरिचय होतो, परंतु भक्ताकडून जास्त परिचयाने अवज्ञा न होता तो सद्गुरूंशी अधिक लीन, निष्काम आणि प्रेममय बनतो. हळूहळू सद्गुरूंचे सामर्थ्य शिष्यात प्रकट होत जाते. वास्तविक ज्ञानदृष्टीने पाहिले असता सद्गुरू आणि शिष्य सखे आहेत. मुंडक उपनिषदामध्ये एक मंत्र आहे, तो असा: द्वासुपर्णा सयुजा सखाया समानम वृक्षम परिशस्वजाते. याचा अर्थ या देहरूपी वृक्षावर दोन सुरेख पक्षी राहतात. दोघे एकमेकांचे सखे आहेत. सद्गुरू भगवंत सर्व जीवांचा मित्र आहे, परंतु शिष्य भक्तीसाठी दास्यत्व स्वीकारतो. दास्याचा विकास झाल्यावर दास आपले दासपण विसरत नाही, परंतु शिष्याची म्हणजेच आपल्या भक्ताची भक्ती पाहून सद्गुरू भगवंत आपले स्वामीपण विसरतो आणि दासाला मित्रत्वाने पाहतो. वाटेल ते झाले तरीसुद्धा शिष्याने आपली भक्ती सोडू नये. आपल्यापेक्षा सद्गुरूंना श्रेष्ठच मानावे, कारण सद्गुरू हे सद्गुरूच असतात. भक्ताचे भगवंतावरील प्रेम दासयुक्त असते, तर भगवंताचे भक्तावरील प्रेम सख्ययुक्त असते. हनुमंताने भगवंतावर अत्यंत प्रेम केले. आपल्या प्रेमाच्या पाशाने हनुमंताने भगवंताला बांधून ठेवले होते. समर्थ सांगतात, देवाशी अतिशय मैत्री करावी. दासबोधात समर्थांनी सख्यभक्तीचे फारच सुंदर वर्णन केलेले आहे. देवाशी परमसख्य करावे, प्रेमप्रीतीने बांधावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. देवाशी मैत्री करून त्याला आपल्या प्रेमाने बांधावे हे सख्य भक्तीचे लक्षण आहे. भगवंताला अथवा सद्गुरूला प्रेमाने बांधून ठेवायचे असेल तर त्यांना जे आवडते ते आपण केले पाहिजे. माझ्या प्राणप्रिय श्रींना जर बांधून ठेवायचे असेल तर त्यांना आवडणारे भगवंताचे नाम अत्यंत प्रेमाने घेतले पाहिजे. नामस्मरणरूपी पाशाने सद्गुरूंना बांधून ठेवता येते. म्हणूनच समर्थ रामदास स्वामीजी म्हणतात, देवासी जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेने रीती, येणे करिता भगवंती सख्य घडे नेमस्त. अहो, भगवंत भगवंत हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात सद्गुरूच भगवंत असतात. अशा भगवंताला काय आवडते तर त्याला भक्ती, भाव, भजन, निरूपण, कथा, कीर्तन, नामस्मरण तसेच प्रेमळ भाव, प्रेमळ भक्तांच्या कथा भगवंताला आवडतात. जोपर्यंत देहाचे प्रेम आहे तोपर्यंत सद्गुरू भगवंतावर प्रेमभक्ती करता येत नाही. म्हणून देहाबद्दल उदास असावे. देहाचे फार लाड करू नयेत. भगवंताची भक्ती करता यावी म्हणून त्याला खायला प्यायला द्यावे. विषय भोगण्यासाठी किंवा जिवंत राहण्यासाठी देहरक्षण करू नये. देहाचे रक्षण भगवंताच्या भक्तीसाठी करावे. घोड्याला दाणापाणी का देतात? तर त्याच्याकडून आपल्याला सेवा करून घ्यायची असते म्हणून. अगदी त्याचप्रमाणे भगवंताची भक्ती देहाकडून करवून घेण्यासाठी देहरूपी घोड्याला दाणापाणी, औषध पाणी करणे जरुरीचे आहे. लोकांना छळण्यासाठी देह पुष्ट करायचा नसून तो भगवंताच्या भक्तीसाठी, जनता जनार्दनासाठी पुष्ट करावा. नामस्मरण रूपी उपासनेची शक्ती दिवसेंदिवस वाढवत राहावी.
नामाचे स्मरण करून रामरस पुन्हा पुन्हा घेणे याचे नाव भजन. भजन अनेक प्रकारे होऊ शकते. माळ घेऊन जप करणे, मानसिक जप करणे, स्तोत्रे म्हणणे, सद्गुरू भगवंतांचे चरित्र वाचणे, त्यांचे ग्रंथ वाचणे, त्यांची पूजा आरती करणे, त्यांना वारंवार नमस्कार करणे, त्यांची मनपूर्वक सेवा करणे, त्यांची पदे म्हणणे, त्यांनी दिलेल्या मंत्राचा अहोरात्र जप करणे, हे सगळे भजनाचेच प्रकार आहेत. भगवंताच्या सगुण व निर्गुण स्वरूपाची विवेकबुद्धीने चर्चा करणे यालाच निरूपण असे म्हणतात. भगवंताच्या प्रेमकथेने अंतःकरण निर्मळ होते व ते अंतःकरण भगवंतांच्या नामामध्ये आपोआप गुंतायला लागते. आपले मन भगवंताच्या नामात रस घेऊ लागले म्हणजे सद्गुरू भगवंत आपल्यावर प्रेम करू लागतो. देवाला जे आवडते ते आपल्याला आवडू लागले की आपले सख्य देवाशी जडले असे समजण्यास काहीच हरकत नाही. अशा प्रकाराने भक्ती करताना भक्ताला मनस्वी खूप आनंद होत असतो. स्वतः भक्त झाल्याशिवाय भक्तीचा आनंद लुटता येत नाही. नर्मदा परिक्रमा ही एक दिव्य भक्तीचे दिव्य साधन आहे. आपला सर्व भार सद्गुरूंच्यावर टाकून अखंड नामस्मरण करत करत परिक्रमा केल्यास नर्मदाच आपल्या सद्गुरूंचे स्वरूप आहे. याचा साक्षात अनुभव नर्मदा माता सद्गुरू भक्तांना देत असते. विजयादशमी 2 दिवसावर राहिली होती. आता माझे मन त्या विजयादशमीच्या सूर्योदयाची वाट पाहत होते. त्या मनाला सूर्योदयाची वाट पाहू द्यात, तोपर्यंत आपण सख्य भक्तीकडे किंचित मान वळवून नजर टाकूया. आपण व्यवहारात पाहतो ना, जर आपल्या विचारांचा मनुष्य भेटला तर आपले त्याच्याशी जमते. एकाच व्यसनाची 2 माणसे एकत्रित आली तर त्यांचे सख्य म्हणजेच मैत्री सहजासहजी जमते. संस्कृत सुभाषितकार एवढ्याचसाठी म्हणतात, समानशीलेषु व्यसनेषु सख्यम. आपल्या सद्गुरूंना जे आवडते ते जर आपण केले तर आपण आपल्या सद्गुरूंना आवडू लागू. नुकतेच लग्न झालेली मुलगी आपल्या नवऱ्याला काय काय आवडते याचा बारकाईने अभ्यास करते आणि त्याप्रमाणे आपल्या स्वभावात तसेच आचरणात फरक करते आणि नवऱ्याच्या मनाप्रमाणे वागते. असे वागले म्हणजे ती नवऱ्याला प्रिय होते आणि या दोघांचे सख्य होऊन संसार चांगला सुखाचा होतो. ही गोष्ट झाली या नश्वर संसाराची. अहो, नश्वर संसार सुखाचा व्हावा म्हणून आपण किती काळजी घेतो, तर मग शाश्वत सुखाच्या प्राप्तीसाठी सद्गुरूंना जे आवडते ते आपण करायला नको का? सद्गुरूंचा अनुग्रह घेणे म्हणजे एक प्रकारचे ते आध्यात्मिक लग्नच असते. सद्गुरुपतीला प्रसन्न करून घेण्यासाठी शिष्यवधूने दक्ष राहावयास नको का? ज्याला शाश्वत आनंद हवा असेल त्याने सद्गुरूंना आवडेल असेच वागले पाहिजे. सद्गुरू तुम्हाला प्रपंच सोडून माझ्याच नादी लागा असे म्हणत नाहीत, तर ते सांगतात, प्रपंचातील फाजील आसक्ती सोडून श्रीरामाचे नामस्मरण करा.
अहो, सद्गुरूंची अनन्य भक्ती करण्यासाठी ते दिव्य पिंड जन्मासच यावे लागतात. असो, आपण निराश होऊ नये. प्रयत्न करता करता सर्व काही साध्य होईल. आपल्या सामान्य लोकांचे ते काम नव्हे म्हणून सद्गुरू भक्ती सोडू नये. प्रपंच हा नाशिवंत असून भगवंतच तेवढा शाश्वत आहे याची जाणीव नेहमी ठेवावी. मनुष्यजन्माचे सार्थक सद्गुरू भक्तीतच आहे हे कधीही विसरू नये. समर्थ रामदास स्वामी प्रापंचिक लोकांना किती कळकळीने सांगतात, तिकडे आपण दुर्लक्ष करू नये. माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंनी जगाचे सर्व अपराध सहन करून श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत रामनामाचे महत्त्व सांगितले. संतांचे हृदय प्रापंचिकाचे दुःख पाहून दयेने सतत पाझरत असते. माझ्या प्राणप्रिय श्रींनी प्रापंचिकांना अत्यंत कळकळीने परमार्थाचे सार सांगितले आहे. एका अभंगात श्रींची स्वारी म्हणते, आजवरी तुम्हा सांगितली मात, नामावीण हित समजू नका. मानू नका नाम साधन लहान, तुम्हा माझी आण जीवे भावे. मानू नका सार संसार असार, दृश्य हो जोजार मानू नका. सोडू नका नाम धरू नका काम, नाही नाही नेम आयुष्याचा. दीनदास म्हणे सांगतो ते ऐका, अभ्यास वैखरी सोडू नका. या दिव्य अभंगामध्ये श्रींनी सर्वांना किती दिव्य उपदेश केला आहे. श्रींनी शपथपूर्वक सांगितले आहे की नामस्मरण साधनेस लहान मानू नका, तसेच संसाराला सर्वस्व मानू नका. विकारांच्या अधीन न होता नामसाधना करीत राहा, म्हणजे संसारातल्या दुःखांनी मन बेजार होणार नाही. अहो, आयुष्याचा काहीच नेम नाही. कोणत्याही क्षणी प्राणज्योत मालवू शकते. म्हणूनच सदा सर्वदा वैखरीने अथवा प्रेमाने श्रीराम जय राम जय जय राम म्हणत जावे. अखंड नामस्मरणाने सद्गुरू भगवंताशी सख्य जोडले जाते. देवाशी सख्य जोडण्यासाठी आपल्या स्वतःच्या देहावरील ममत्व सोडून द्यावे लागते. समर्थ म्हणतात, देवाच्या सख्यत्वाकारणे आपले सौख्य सोडून द्यावे. अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. सांडूनी आपली संसार वेथा करीत जावी देवाची चिंता. निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी. सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. आपुले अवघेची जावे परी देवासी सख्य राहावे. ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावे. देव म्हणजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण. परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे.
सद्गुरू भगवंतापाशी सख्य व्हावे म्हणून आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी सोडून द्याव्यात. एवढेच नव्हे तर वेळप्रसंगी अगदी मनापासून आपले शरीर देखील सद्गुरू भगवंतांसाठी खर्ची घालण्यास तयार असावे. आपल्या ऐहिक सुखासाठी सद्गुरूंना शरण जाऊ नये, तर आत्मोद्धारासाठी शरण जावे. आपले ऐहिक सुख बाजूला सारून फक्त भगवंताचे सारखे चिंतन करावे, म्हणजे सख्य भक्ती प्राप्त होते. आपल्या प्रत्येक कृतीमध्ये भगवंताला अधिष्ठान द्यावे, हीच भगवंताची एकाग्रता होय. सद्गुरू भगवंताशी सख्य जोडण्यासाठी अगदी जवळच्या नातेवाईकांची ताटातूट करावी लागली तरी मागे पुढे पाहू नये. खरे म्हणजे देवाला सर्वस्व अर्पण करावे. इतकेच काय, प्राणप्रिय सद्गुरुदेवासाठी प्राणसुद्धा देण्यास तत्पर असावे. हातचे राखून सद्गुरुदेवावर प्रेम करता येत नाही, त्याच्याजवळ लबाडी चालत नाही. अहो, या गोष्टी नुसत्या वाचण्याच्या नसून आत्मसात करण्यासाठी आहेत. जे साधक आता सांगितल्याप्रमाणे आचरण करतील तेच परमपदाला पोहोचतील. अहो, ब्रह्मानंद आनंदसागर महाराजांनी श्री सद्गुरूंच्यावरून आपले प्राण ओवाळून टाकले, म्हणूनच ते सद्गुरूंचे प्राणप्रिय झाले. सद्गुरूंशी सख्य राहावे यासाठी आपले म्हणून जे काही आहे ते सद्गुरूंच्या चरणी अर्पण करण्याची मनाची तयारी असावी. अशा प्रकारे जीवाभावाचे प्रेम सद्गुरूंवर राहावे. आपली स्वार्थदृष्टी नष्ट केल्याशिवाय परमार्थ साधत नाही. अहो, सद्गुरू भगवंत म्हणजे आपला प्राणच समजावा. जितका आपला प्राण आपल्याला आवडतो त्याहीपेक्षा म्हणजे प्राणापेक्षाही जास्त सद्गुरू भगवंत आवडावा. एवढ्याचसाठी भगवंताचे अखंड नामस्मरण करणे जरुरीचे आहे, कारण नाम हा सद्गुरूंचा प्राण आहे. प्राणाचे निर्वाण होऊ नये म्हणून फार जपावे, म्हणजेच नामस्मरणामध्ये खंड पडू नये म्हणून नेहमी दक्षता घ्यावी. जिच्यावर आपले अत्यंत प्रेम असते तिला आपण प्राणप्रिय हे विशेषण लावतो. प्राणप्रिय म्हणजे प्राणासारखी प्रिय, एवढेच नव्हे तर प्राणापेक्षाही प्रिय म्हणजेच प्राणप्रिय होय. आमच्या स्वारीची प्राणप्रिय वस्तू म्हणजेच साक्षात सद्गुरू समर्थ ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज होय. म्हणूनच एवढ्याचसाठी मी माझ्या श्रींना प्राणप्रिय हे विशेषण लावत असतो. माझे प्राणप्रिय हे साक्षात ब्रह्माचेही ब्रह्म आहेत. वेदांतामध्ये ब्रह्माला वस्तू या शब्दाचा प्रयोग केला आहे. ही ब्रह्मवस्तू नवविधा भक्तीच्या माध्यमातूनच प्राप्त होते. अनन्य भक्ती शिकायची असेल तर ती चातक आणि चकोर पक्षाकडून शिकावी. समर्थ सांगतात, मेघ चातकावरी ओळेना तरी चातक पालटेना, चंद्र वेळेसी उगवेना तरी चकोर अनन्य. वा, काय दिव्य भक्ती आहे. चातक पक्षी मेघाचेच पाणी पिऊन आपली तहान शमवितो. मेघाने कृपा करून वृष्टी केली तरच चातकाची तहान शमते, अन्यथा तो बिचारा चातक पक्षी तहानलेलाच राहतो. परंतु त्या मेघावरील ममत्वाचे प्रेम कमी होत नाही. पाऊस पडो अथवा न पडो, चातक पक्षी मेघाशीच अनन्य असतो. अगदी याचप्रमाणे चकोर पक्षी केवळ चंद्राचे किरण पिऊनच आपला उदरनिर्वाह करतो. परंतु चंद्र भुकेच्या वेळी उगवो अथवा न उगवो तरीसुद्धा चकोराचे प्रेम चंद्रावर अनन्य असतेच. यालाच खरी भक्ती म्हणतात. या चातक चकोराप्रमाणे आपले प्रेम सद्गुरू भगवंतावर अनन्य असावे. आपण मनात धरलेला एखादा हेतू आपल्या मनाप्रमाणे सिद्धीस जावो अथवा न जावो, आपली भक्ती सद्गुरूंवर अनन्य असावी. आपल्या प्रपंचाचे साधन म्हणून सद्गुरूंकडून अनुग्रह घेऊ नये. आपल्याला दिव्यानंदाची प्राप्ती व्हावी म्हणून सद्गुरूंकडून अनुग्रह घ्यावा. दिव्यानंदांच्या प्राप्तीसाठीच सांगतो की गुरूंची अनन्य भक्ती करावी. एवढ्याचसाठी अखंड नामस्मरण करावे. काही महाभाग देवाला तथा सद्गुरूंना नवस करतात, आमचे अमुक काम झाल्यावर आम्ही अमुक जपसंख्या पूर्ण करू. वा, काय भक्ती! याला भक्ती म्हणावे की व्यापार म्हणावा? अहो, केवढा हा मूर्खपणा! अहो, भगवंत हा तुम्हाला कामधेनू देण्यास तयार आहे, परंतु आपण त्याच्याजवळ कामधेनूच्या ऐवजी गाढवाची मागणी करीत असतो. भगवंताजवळ काय मागावे हे सामान्य लोकांना कळत नसते, म्हणूनच ते दुःखी होतात. संत तुकोबा भगवंताजवळ काय मागतात ते पहा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्तिधन संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. संत मंडळींचे देवाजवळ दिव्यच मागणे असते. म्हणून संतांच्या जवळ जो आनंद असतो तो आनंद कोठेही सापडत नाही. दिव्यानंदांची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संतांना अनन्य शरण जावे. सद्गुरूंना शरण जाण्यास सर्व भक्तीचे खरे मर्म साठवले आहे. त्यांच्या इच्छेतच आपली इच्छा मिसळून द्यावी. सद्गुरू भगवंतांच्या इच्छेने जे घडून येईल त्यातच आपले कल्याण आहे असे ओळखून आपण आनंदात असावे. माझेच खरे असा आग्रह धरून सद्गुरुदेवांपासून दूर होऊ नये. आपण सद्गुरूच्या इच्छेने वागावे. जे काही घडून येईल ती सद्गुरूंचीच इच्छा समजून मनाला आनंदित ठेवावे. खरोखरच अशी जर आपली मनोवृत्ती बनली तर मग साहजिकच गुरुदेव आपल्यावर कृपा करतात.
या पाठीमागे परमार्थाचे रहस्य भरले आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींचे असे सांगणे आहे की जगतातील सर्व जीवांना श्रीराम प्रभू स्वतःकडे खेचित आहे. प्रत्येकाच्या जीवनात घडणाऱ्या घटनांची दिशा भगवंताकडे असते. साधक जर जीवनप्रवाहात बिनतक्रार वाहत जाईल तर तो आनंदाने लवकरच भगवंतांपर्यंत पोहोचेल. भगवंताने ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला ठेवले आहे त्यामध्ये जो निश्चिंत राहतो तो आपल्या भगवंताच्या कृपेस पात्र ठरतो. ही शरणागतीची युक्ती आहे. अशा साधकाच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार घडतात. अहो, सद्गुरू हे आपले खरे साथीदार आहेत. अगदी जवळचे नातेवाईक सगळे स्वार्थी असतात. खऱ्या प्रसंगी ते आपल्या उपयोगी पडत नाही. परंतु सद्गुरूंचा उपदेश तुम्हाला प्रत्येक संकटातून सोडवतो. म्हणून सद्गुरुदेवाला शरण जाऊन त्याच्याशी सख्य जोडावे. म्हणूनच समर्थांचे सांगणे आहे, जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलीला हा विचारू, मनवनी सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरूसी असावा. आपल्या अगदी अंतःकरणातल्या सर्व गोष्टी सद्गुरू भगवंताशी सांगाव्यात. अर्थात आपले सख्य सद्गुरूंशी असावे. सद्गुरूंशी सख्य जोडण्यासाठी त्यांनी दिलेल्या दिव्य मंत्राचा अखंड जप करावा. कारण आपली वृत्ती अत्यंत बहिर्मुख असल्याने जसे सख्य व्हायला हवे तसे होत नाही. नामस्मरणाने वृत्ती अंतर्मुख झाली म्हणजे त्या पवित्र मनाला सख्य भक्तीचे रहस्य आपोआपच कळून येते. अहो भक्तांनो, हे नुसतेच वाचू नका, प्रत्यक्ष आचरणात आणण्याच्या मार्गास लागा. श्रीराम. हरि ओम तत्सत.